श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण शाहीमस्तानी पद्धतीची गुढीला वस्त्र साडी शिवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, काही टिप्स दिलेल्या आहेत, तर त्यात तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर आवडल्यास चॅनलला likesharesubscribe करायला विसरू नका. तर बघूया.
पद्धतीने एक दहा ते पंधरा मिनटात आपली शिवून होते आणि अगदी कोणीही शिवू शकतं. तर मी एक आयत आखलेला आहे पूर्ण. तर मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित कट करून घ्या, एकदम सोपं आहे आणि शिवायलाही. तर मी तेहतीस इंच घेतलेला आहे ह्या बाजूने आणि त्याच्याच अपोजिट साईडला कमी म्हणजे वरच्या साईडला आठ इंच घेतलेला आहे. आणि कापड आपलं पूर्ण एकच मीटर आहे. एकाच मीटरमध्ये आपण खूप छान अशा पद्धतीने सा गुढीला वस्त्र शिवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, ह्या बाजूला तेहतीस इंच आणि पलीकडच्या बाजूला एक आठ इंच एक तिरकं मार्जिन मी आखलेलं आहे. आणि कापड हे आपलं एक मीटर आहे ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर अशा पद्धतीने दाखवल्या पद्धतीने आपल्याला कापड कटिंग वगैरे करून घ्यायचं आहे. तर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटते शेवट, की छान आले का काय झाले ते. तर मी दाखवल्याप्रमाणे तिथं आपल्याला एक दुमडपट्टी करून घ्यायची आहे एक पाच सेंटीमीटर आखून. तर हे पहा, आपलं वस्त्र आपण कट करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर तेहतीस इंच ज्या बाजूला त्या बाजूला आपण दुमडपट्टी करून टीप मारून घेतलेली आहे. मी दाखवते त्या पद्धतीने एक चार पाच इंच घेऊन आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून गुढीला जे आपण वस्त्र घालणार आहोत ती जी काठी असते ती उघडी पडू नये, एकदम व्यवस्थित चिपकून जसे आपण साडी घालतो त्या पद्धतीने ते गुढीला वस्त्र एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. ते अशी टीप मारून आपण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण ती मोठी बाजू अशी अंथरलेली आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर जी छोटी बाजू होती तिथं पण आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. तुम्ही दाखवते त्या पद्धतीने, तुम्ही अशा पद्धतीने शिवा, खूप सुंदर साडी येते अशा पद्धतीने. तर आता आपण काय करणार आहोत ते व्यवस्थित तुम्ही आता बघा, एकदम नॉर्मल आहे. तर आपण जसे आपण स्वतः साडी घालतो त्यावेळेस जसे आपण निऱ्या करतो त्या पद्धतीने व्यवस्थित अशा खालच्या छोट्या साईजकडून आपल्याला निऱ्या बनवायच्या आहेत. तुम्ही बघू शकता असं वरच्या बाजूचं कापड थोडंसं वरती येतं ते तसंच ठेवायचं आहे आणि थोडंसं व्यवस्थित करून आपल्याला वरची पट्टी अशी सरळ करून तिथं एक टीप मारून घ्यायची आहे बरोबर. ठीक आहे, व्यवस्थित जुळवून जशा आपण निऱ्या जुळवतो ना त्या पद्धतीने जुळवायच्या आणि बरोबर टीप मारून घ्यायची आहे एकदम सरळ.
अशी टीप मारून घ्यायची आणि काही बघायचं नाही, खाली सरळ वरती काय आलेलं आहे ते, जर डायरेक्ट टीप मारायची आणि वरचं वर कट करून घ्यायचं. आणि आता व्यवस्थित अशा निऱ्या जुळवायच्या आहेत आपण, कारण आपण जे व्यवस्थित घेतलेलं त्यामुळे ते काही वर खाली होत नाही, बरोबर येतं. फक्त आता वरून खालीपर्यंत एक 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 करून अशी निरी जुळवून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशी बरोबर जुळवून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता कसं आलेलं आहे, फिनिशिंगमध्ये आलेलं आहे एकदम व्यवस्थित, कुठलीही निरी वर खाली झालेली नाही आहे, एकदम बरोबर शाहीमस्तानी टाईपच सेम आपला आलेला आहे. तर आपल्याला आता मस्त अशी इस्त्री करून घ्यायची आहे व्यवस्थित, एक पदर दुसरा पदर असा घेऊन एक निरी एक दुसरी निरी असं करून हळूहळू एकावर एक एकावर एक ठेवून एकदम व्यवस्थित. ज्यावेळेस आपण इस्त्री करतो त्यावेळेस आपल्या पूर्ण निऱ्या आहेत त्यांना एकदम फिनिशिंग, प्रॉपरली फिनिशिंग येतं. तर तुम्ही बघू शकता कसं अगोदर थोडंसं कसं दिसत होतं आणि आता कसं दिसत आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल. तर खूप छान आहे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं इस्त्रीने. तर आपला चॅनल नवीनच आहे, अशाच नवनवीन आयडिया पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर आपली पट्टी पाच इंच आहे ती, त्यानुसारच एक काठाची वरची आणि खालच्या अशा दोन पट्ट्या पाच पाच इंचाच्या, म्हणजे अर्धा इंच मार्जिन ठेवून असं साडेपाच इंच कट करून घ्यायचं आणि खालून टीप मारून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. आणि वरच्या साईडने ठेवून वरच्याच बाजूला फक्त आपल्याला टीप टाकायची आहे, बाजूला नाही. तुम्ही व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर सरळ फक्त टीप मारायची आहे आणि हे टीप मारून झाल्यानंतर ते फक्त आपल्याला एक फोल्ड म्हणजे आतमध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित. तर आपल्याला ते तिथं थोडंसं कडक येते, त्याच्यामुळे व्यवस्थित काढून घ्यायचे. आणि फिनिशिंगसाठी आपल्याला वरून टीप मारायची आणि एक अर्धा अर्धा मीटर आहे ना आपल्याला नाडी वरच्या साईडला बसवून घ्यायची. तुम्ही आतून बसवली तरी हरकत नाही आणि वरून बसवली तरी हरकत नाही. आपल्याला घाटी, हार आणि ज्यावेळेस गुढीची जी काठी असते त्यांना बांधण्यासाठी अशा पद्धतीने नाड्या लावून घ्यायच्या. तर नाड्या लावून घेतल्यानंतर त्याला फिनिशिंगसाठी एक वरती टीप मारून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. तशी काही गरज नाही, पण तरी पण मारायची, जेणेकरून आपलं व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि राहिलं पाहिजे ते अशा पद्धतीने. तर नाड्या बनवून लावून घेतलेल्या आहेत आणि नाडीला खाली आपण खूप सुंदर असे छोटे छोटे लटकन बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण शिवा आणि बिनधास्त शिवा, खूप छान पद्धतीने येतं शिवता, काही चुकत वगैरे नाही आहे. तर आपल्याला हे पण करून झालेलं आहे. तर आपली साडी पूर्ण शिवून झालेली आहे. फिनिशिंगमध्ये तुम्ही बघू शकता पहिल्यापासून शेवटपर्यंत आपले जे प्लेट्स आलेले आहेत ते कशा पद्धतीने आलेले आहेत आणि कसं केलेलं आहे आपण तुम्ही सुरुवातीपासून बघितलं असेल तर खूप व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे मी. तर आपण गुढीला जी काठी आहे ते आपण व्यवस्थित घालून बघूया. तर खाली जे आपण दुमडपट्टी केलेली होती जे आपण, तर त्याच्यातून हळूच खालून घालायचं आहे, जेणेकरून की आपली जी गुढी आपण उभा करणार आहोत किंवा आपण जे वस्त्र घालवर घालणार आहोत ते जरी आपलं वाऱ्याने वगैरे इकडं तिकडं हललं तरी पण आपली गुढीची जी काठी आहे ती उघडी पडू नये, ह्या याच्यामुळे ते आपण सुरुवातीला आतमध्ये प्लेट्स टाकून एक टीप मारून घेतलेली होती. तर तुम्ही बघू शकता आपलं अजिबातच हलत नाही आहे. तर कशा पद्ध अशा पद्धतीने आलेलं आहे. तर कशी वाटत आहे सुंदर, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मलाच मोह आवरला नाही की मला खूपच छान दिसत आहे, <laughs> मला खूप आवडली. तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही बघू शकता आपण इकडं वाऱ्याने इकडं कल्ली किंवा ह्या बाजूला कल्ली तर आपल्या प्ले प्लेट्ससुद्धा विस्कटत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, जे आपली काठी आहे ती उघडी पडत नाही आहे. आपले जे गुढीचं वस्त्र आहे ते पूर्णपणे घातलेले जातं आहे. तर मी बाहेर पण आणून व्यवस्थित उभा करून बघितलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं गुढीला वस्त्र आलेलं आहे. तर नवीन असेल तर चॅनलला likesharesubscribe आणि शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.